अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी गुरुवारी अंतरिम अर्थसंकल्प 2024 हा जाहीर केला. अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री म्हणाल्या की भारताने कोविड-19च्या आव्हानाला मात केली आणि स्वावलंबी भारताचा पहिला पाया रचला. याबाबत अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी हेल्थ सेक्टरमध्ये काही महत्त्वाच्या घोषणाही केल्या आहेत. काय आहेत त्या महत्त्वाच्या घोषणा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. तर हेल्थ केअर क्षेत्रासाठी अंतरिम अर्थसंकल्प 2024 मधील महत्त्वाचे मुद्दे आहेत. सरकार 9 ते 19 वयोगटातील मुलींच्या गर्भाशयाच्या मुखाला होणारा कर्करोगाविरुद्ध लसीकरणास प्रोत्साहन देणार आहे. म्हणजे सर्व्हिकल कॅन्सरबाबत त्यांना लसीकरणासाठी प्रोत्साहन देण्यात येईल. तर आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्य कवच सर्व आशा आणि अंगणवाडी सेविका यांना मदतनीस म्हणून दिले जाणार आहे. तर विविध विभागांतर्गत सध्याच्या रुग्णालयातील पायाभूत सुविधांचा वापर करून आणखी वैद्यकीय महाविद्यालये स्थापन करण्यासाठी सरकारची योजना आहे. या कारणासाठी एक समिती स्थापन केली जाईल, जे या महत्त्वाच्या मुद्द्यांची तपशील करेल आणि संबंधित शिफारसी करत राहील. सर्व माता आणि बाल आरोग्य सेवा योजना अंमलबजावणीमध्ये समन्वयकांसाठी एक व्यापक कार्यक्रमांतर्गत जाणल्या जातील. पोषण वितरण, लवकर बालपण काळजी आणि विकास सुधारण्यासाठी सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत अंगणवाडी केंद्राचे अपग्रेडेशन जलद केले जाईल. तर लसीकरण व्यवस्थापन करण्यासाठी आणि मिशन इंद्रधनुष्यच्या तीव्रतेसाठी नवीन डिझाईन केलेले you win platform देशभरात वेगाने आणले जाईल. केंद्रीय अर्थसंकल्प 2023 मध्ये अर्थमंत्र्यांनी नुकत्याच स्थापन झालेल्या 157 वैद्यकीय महाविद्यालयासंदर्भात नवीन नर्सिंग महाविद्यालय स्थापन केले जातील अशी घोषणा केली आहे. सीतारामन यांनी 2047 पर्यंत सिकललेस ॲनिमिया दूर करण्याच्या मिशनची घोषणा देखील केली आहे. त्यात 7 कोटी लोकांची तपासणी केली जाणार आहे. तर अर्थसंकल्प सादरीकरणादरम्यान जाहीर केलेले आणि निवडक ICMR लॅबमधील सुविधा सार्वजनिक व खाजगी वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापक आणि खाजगी क्षेत्रातील संशोधनासाठी उपलब्ध करून दिले जातील. तर आर्थिक वर्ष 2023 आणि 24 मध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचा खर्च हा 89,155 कोटी रुपये इतका अंदाजित होता. तर 2023 ते 22 या सुधारित अंदाजाप्रमाणे 13% अधिक आहे. नॅशनल हेल्थ मिशन हा त्यांचा सर्वाधिक मोठा घटक आहे, जो मंत्रालयाच्या बजेटच्या 33% आहे आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालये बजेटच्या 27% आहेत. हे लक्षात घेण्यासारखे आहे की खिशातून जास्त खर्च आणि आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांची कमतरता या प्रमुख समस्या होत्या. तर आता 2023 ते 24 मध्ये सरकारने या त्यांच्या अडथळ्यांवरती मात करण्याचं ठरवलं आहे आणि वरील नमूद केलेल्या सर्व योजना भारतीय नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार अग्रक्रमाने प्रयत्न करणार असल्याचंही सांगण्यात आले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? सरकारने अंतरिम अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेल्या काही आरोग्य सुविधांबाबत तुम्ही समाधानी आहात का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.